ज्येष्ठ नेते तथा माजी आमदार शिवशरण अण्णा पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त रक्तदान शिबिराचं आणि वृक्षारोपण कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यास उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळाला.
ज्येष्ठ नेते तथा माजी आमदार शिवशरण अण्णा पाटील यांचा रविवारी 1 जून रोजी 65वा वाढदिवस होता. या निमित्तानं विविध सामाजिक उपक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. जुळे सोलापुरातील शिवरथ या निवासस्थानी अण्णा मित्रपरिवार आणि शिवराज प्रतिष्ठानच्या वतीनं रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. श्री सिद्धेश्वर ब्लड बँकेच्या सहकार्यानं या रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. प्रारंभी हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवराय यांच्या मूर्तीचं मान्यवरांच्या हस्ते पूजन करण्यात येऊन दीपप्रज्वलनानं या रक्तदान शिबिराचं उद्घाटन करण्यात आलं. या प्रसंगी सोरेगावचे डॉक्टर वैजीनाथ कुंभार, भाजपचे जिल्हा उपाध्यक्ष उमेश मळेवाडी, डॉक्टर मल्लिकार्जुन तरनळ्ळी, शिवराज प्रतिष्ठानचे अध्यक्ष राजशेखर पाटील, प्रबोधनकार क्रीडा व शिक्षण प्रसारक मंडळाचे उपाध्यक्ष विजयकुमार पाटील, श्री गणेश मंदिर ट्रस्ट संतोषनगर जुळे सोलापूरचे सचिव शेखर देशमुख, समर्थ ज्येष्ठ नागरिक संघटनेचे अध्यक्ष नवनाथ कदम, लिंबी चिंचोळीचे सरपंच श्रीमंत किवडशेट्टी, समर्थ ज्येष्ठ नागरिक संघटनेचे उपाध्यक्ष आनंदराव कानडे, मल्लीनाथ हुंजे, चंद्रकांत कोणे, सिद्धेश्वर ब्लड बँकेचे डॉक्टर गलियाल यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी उपस्थित मान्यवरांनी आपले विचार व्यक्त करताना शिवशरण अण्णा पाटील यांच्या एकूणच कार्यकर्तृत्वाचा गौरव करताना त्यांचा ढाण्या वाघ असा उल्लेख केला.
ज्याप्रमाणे आपल्या भारत देशामध्ये हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे एक हिंदू हृदय सम्राट होऊन गेले, त्यांच्याच पावलावर पाऊल ठेवून आपले शिवशरण अण्णा पाटील आपल्या सोलापूर जिल्ह्यामध्ये एक युवकांचा सम्राट आवाज म्हणजे युवकांचा एक करणारा एक सम्राट म्हणून सोलापूर जिल्ह्यामध्ये शिवशरण अण्णा पाटलांचं नाव आजपर्यंत सगळीकडे आपण बघताय तुम्ही. अण्णाचा कामाबद्दल बोलत झालं तर आणि त्यांनी कुठलंही काम असू द्या, कधी त्यांनी जातीवाद कधी केलं नाही. ह्या पक्षाचा, त्या पक्षाचा, अमक्याचा, गरीब आहे श्रीमंत कोणी बघितलं त्याच्या दारापर्यंत आलेल्या माणसांचं त्यांनी कुठल्याही क्षेत्रात त्यांनी फोनवर काम करण्याचा एक धमक त्यांच्याजवळ अजून पण आहे. अण्णांचं कार्य त्यांनी फक्त 5 वर्ष आमदार होते, परंतु अजून त्यांनी आमदार नाही असं कोणाला वाटत नाही. चालू आमदारपेक्षा त्यांनी कंटिन्यू आमदारकीच त्यांचं हेच गेलं नाही.
तो अण्णांचा माझा परिचय हा 1986 पासून आम्ही बरोबर आहोत.
AG Patil काकांबरोबर ते इथं आले आणि कधी आमचे होऊन गेले हे आम्हाला कळालं नाही. अण्णा सत्तेत असू दे नसू दे, ते सर्वसामान्यांचा आधारवड आहेत एवढं मी या ठिकाणी निश्चित सांगू शकतो. कारण सत्ता असू दे नसू दे, अण्णांच्या एका फोननी काम होतं आणि अशा पद्धतीची कामं आमच्यासमोर झालेली आम्ही प्रत्यक्ष त्याचे साक्षीदार आहोत. आज अण्णांना उदंड आयुष्य लाभो, त्यांचे समाजात उत्तरोत्तर कीर्ती होत राहो, हीच मी सिद्धरामेश्वर चरणी प्रार्थना करतो.
मी आज येथे उभा आहे तो केवळ अण्णामुळे मी इथं उभा आहे. 1989-90ला मी राखेल होती चांगली राजूर घेत होतो. अण्णाच्या आशीर्वादामुळे मी आता सध्या स्कॉर्पिओमध्ये फिरत आहे, हे मी आवर्जून सांगतो. आणि गेल्या 10 वर्षात अण्णाच्या आशीर्वादामुळे मी 10 वर्ष बिनविरोध सरपंच होतो गावचे. अण्णा माझ्या सुखातही आणि दुःखातही माझे सहभागी झालेले आहे. अण्णाजवळ कुठलाही माणूस येऊ दे, लहान असू दे मोठंही असू दे, कुठलाही जात नाही पात नाही, कुठलं पंथाचं कुठल्या पक्षात त्यांनी बघितलं नाही, सगळ्यांचं त्यांनी काम केलं. आजपर्यंत सगळ्यांचं त्यांनी काम करत आलेलं आहे. मी अण्णामुळे आज इथं उभा आहे.
सगळ्यांसाठी अण्णा म्हणजे एक हिंमत, ते म्हणतो ना शेर की धाडस. अण्णा तुम्ही आहे म्हणून आपण छाती असा करून फिरतोय. फक्त अण्णांची नाव आमच्या मागं आहे ना तर आम्ही इथं सदृढ आहे, हे माझ्या मी एक्सपिरियन्स सांगतो. जसं आता साहेबांनी सांगितलं, भरपूर काही कोण बोलले असेल, पण मी एवढंच बोलतो, अण्णा सिंह जसा असतोय शिवसेनामधला तुम्ही सिंह आहेत आणि बाळासाहेबांचे तुमच्या रक्तात, त्यांचे आचार विचार तुमच्या रक्तात आहेत. तुम्ही त्याच धाडसने असंच सोलापूरमध्ये अगदी 56 इंचाची छाती घेऊन तुम्ही जर फिरत असला तर आम्ही अभिमानाने आपल्या छाती पण 56 इंच होत आहे. त्यासाठी मी सिद्धरामेश्वरांच्या चरणी हेच प्रार्थना करतो, तुम्ही असंच हसत खेळत आणि हिंमतीने असंच राहावं. तुम्ही असला म्हणजे आम्ही सगळे आहोत असा मी गवाही देतो.
ज्या नावामध्ये त्यांचा उल्लेख केलेला असे आमचे शिवशरण अण्णा बिराजदार पाटील साहेब या जुळे सोलापूर आणि पश्चिम महाराष्ट्राचे ढाण्या वाघ म्हणून आम्ही त्यांना आतापर्यंत संबोधित करत आलेले आहोत. अण्णाबद्दल आता सगळ्याच मित्रांनी आणि आपल्या ग्रुपच्या सगळ्या लोकांनी त्यांना त्यांना शुभेच्छा पण दिल्या आणि त्यांच्या प्रशंसा पण केली. पण मी व्यक्तिमत्व सांगत असताना अण्णा कधी जातीस पिढी केले नाही. कारण साने गुरुजींनी एक त्यांचा लेख आहे, खरा तो एकची धर्म जगाला प्रेम अर्पावे, जगी देहीन अधिपतित जगित दीन पद दलित तया जाऊन उठवावे, जगाला प्रेम अर्पावे. अशी जे ही कल्पना जे अण्णाने आतापर्यंत जे कुठल्या जाती धर्माचं न करत असताना आज आम्ही अण्णा तर माझं खास एक कार्यकर्ता आणि एक नेता म्हणून आमचं हे म्हणजे हे जवळकी नाही, एक अण्णा एक संस्थापक चेअरमन आणि एक मी एक पालक म्हणून आज अण्णाचं माझं एक जवळकीचं नातं आज तागत आलेले आहे. आणि याच्यापुढे मी त्यांचे कार्यकर्ता म्हणून मी वागत राहिलेले आहे.
कोर्ट कॉलनीच्या बाजूला माझी गाडी होती, माझं दुकान नव्हतं, काय नव्हतं. तर मग हां, वर्षा इडलीगृह. तर तिथले PI Vijapur नाक्याचे माझी गाडी नेऊन चौकीत लावली. मग चौकीत लावल्यानंतर धंदा तेव्हा चांगला जोरात होता आपला. मग मला आलं टेन्शन की बाबा यांना आता गाडी देणार का नाही, उद्या कसं करायचं धंदा. मग मला चौकीत गेल्यावर ते साहेब शिवीगाळ करू लागला. मग तिथनं निघून आलो मी. मी अण्णाला भेटलो. अण्णांना एक फोन केला फक्त की माझा माणूस आहे तो, त्याला सोडून टाका त्याची गाडी. मग आलो मी अण्णाला भेटलो, अण्णा गाडी सोडले माझी, सोडायलाच पाहिजे असं बोलले अण्णा. तर माझं एकदम जीव खुश झालं, इथे आलं एवढं शिवीगाळ करणार म्हणून अण्णाच्या एका शब्दावर लगेच सोडला गाडी तिनं.
सालाबादप्रमाणे याही वर्षी आपण रक्तदानाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. त्याचबरोबर येत्या 7 तारखेला आपण वृक्षारोपणाचा कार्यक्रम करणार आहोत. आत्तापर्यंत आज तागायत अण्णांचा बघा आकडा कसा आलाय, अण्णांचा आज 65वा वाढदिवस आणि 65,000 झाडं आजपर्यंत आपण लावलेली आहेत. त्याचबरोबर मच्छरदाणी वाटपाचा कार्यक्रम असू द्यात, अनाथ आश्रमांमध्ये धान्य देणं, गोरक्षण येथे चारा वाटप, नेत्र तपासणी, छत्री वाटप अशा असंख्य समाज उपयोगी कार्यक्रम आपण अण्णांच्या वाढदिवसानिमित्त करत आहोत.
या रक्तदान शिबिराला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. अनेकांनी यात हिरिरीनं सहभागी होत उत्स्फूर्तपणे रक्तदान केलं. अण्णा प्रेमींसह विविध क्षेत्रातील मान्यवरांनी रक्तदान केलं आणि त्यांना शुभेच्छा दिल्या. यावेळी अनेकांनी पुष्पगुच्छ देऊन शिवशरण अण्णा पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त अभिष्ट चिंतन केलं. कार्यक्रमाचं उत्कृष्ट असं सूत्रसंचालन आणि आभार प्रदर्शन प्रदीप बगले यांनी केलं. यानंतर सर्व मान्यवरांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आलं. यावेळी विविध वृक्षांचं रोपण करण्यात आलं आणि यांचं संगोपन करून जुळे सोलापूर परिसरात हरित क्रांती करण्याचा निर्धार या निमित्तानं व्यक्त करण्यात आला. यावेळी या परिसरातील नागरिकांची, कार्यकर्त्यांची तसंच मान्यवरांची मोठ्या संख्येनं उपस्थिती होती.